मित्रांनो नमस्कार. आज अ, छोटासा एक प्रयत्न आहे माझा. जेव्हा आपण फोर व्हीलर गाडी चालवतो त्यावेळी आपण अ, काय काय चुका करतो ह्याच मी थोडंसं अ, सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. चुका होतात पण आणि काही जणांना माहिती नसल्यामुळं ऑटो म्हणजे हे पण होतात. अ, म्हणजे नाही का, जाणून बुजून कोणी चूक करत नाही आहे. काही जण जाणून बुजून पण चुका करतात, ते पण मी टाकण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि एवढं आहे मित्रांनो, जर आपल्याला जर समजत असेल की एखादे एखाद्या ठिकाणी आपण अंतर सोडलं पाहिजे, आपण किती अंतर सोडलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची आणि मेन चूक करतो मित्रांनो आपण घरी घरातून निघताना आपण आपल्याच मनाला सांगत नाही आहेत की आज मी चुकीचं रॉंग साईड चालणार नाही आहे, चुकीचा हॉर्न कोणाला वाजवणार नाही आहे, कोणाला विनाकारण पुश केल्यासारखं म्हणजे नाही का इकडून तिकडं दाबल्यासारखं नाही करणार. जर मला जर जागा नसेल समोर तर मी तो जर बरोबर असेल तर मी त्याच्या पाठीमागे जाईल. या छोट्या छोट्या गोष्टी दोन तीन आहेत, ते स्वतःनं स्वतःलाच सांगायचे असतात आणि प्रवासाला सुरुवात करायची असते. तर तेच तोच माझा छोटासा प्रयत्न आहे. आता इथं बघा, आपण लेफ्ट साईडला, मी शक्यतो मित्रांनो लेफ्ट साईडला दोन, आता दोन लेन आहेत, तर या दोन लेनमध्ये जर आपल्याला जर रस्त्याची माहिती असेल तर त्याच्यामध्ये पण प्रवासात आपण वेळ वाचवू शकतो. आणि जर समजा तुम्ही ड्रायव्हिंग पण थोडंसं नाही का आरामात केलं तरी पण तुम्ही त्या प्रवासाची एका म्हणतो ना परेशानी आणि एक तकलीफ जे म्हणतो ना आपण की आता हे ड्रायव्हिंगची आपल्याला फार हे व्हायला लागली, तकलीफ व्हायला लागली, तर ते ते तकलीफ जर आपल्याला कमी करायची असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्वतःला म्हणायला लागेल की या थोडंसं तू थांब, थोडंसं पाठीमागं थांब, थोडंसं अंतर ठेव. स्वतःलाच स्वतःनं सांगायला लागेल, तेव्हाच तुमची तकलीफ कमी व्हायला चालू होईल. तुम्ही जर म्हणता की समोरचा तुमची तकलीफ ओळखून घेईन तर शक्यता कमी आहे मित्रांनो. आपल्या इथे एकशे चाळीस करोड लोकसंख्या आहे आपली, पण त्याच्यातली समजा माझ्या माहितीत गाडी चालवणारे पन्नास करोड जरी असले, तेवढे नाही आहेत, पण एक सम समजा सांगतोय तुम्हाला, जर समजा गाडी चालवणारे दहा करोड लोक असतील, दहा वीस करोड लोक, पण तरी पण आपण ह्या गोष्टी शिकू नाही शकत.
हो हो हो. इनोसंट टाइम्स गेलं. समोर शिव आलं. नाही नाही, त्याच्यासाठी अरे कधी म्हणजे नाश्त्याला असंच येऊन का म्हणून काय
पण मी एक माझा एक प्रयत्न आहे छोटासा की मी सर्वांनाच ह्या टिप्स देण्याचं एकच माझं कारण आहे.
पोलीस ट्रेनिंग स्कूलला गेलो. तिथे बसले बाकी कुठे
जर समजा आपण जर ट्रॅफिकमध्ये जर नाही फसलो, सर्वांनी जर समजदारीनं जर गाडी चालवली ना, तर ऑटोमॅटिकच सर्वांचाच त्रास कमी होणार आहे.
रोड ब्लॉकच झाला, स्टार्ट
तर मित्रांनो, आजचं आजचा टॉपिक आहे फक्त लेफ्ट साईडला दोन लेन आहेत, तर दोन लेनमध्ये राईट साईड आणि लेफ्ट साईड. तर टू वे लेनमध्ये लेफ्ट साईडला चालव गाडी चालवत असताना तुम्ही एक काळजी घ्यायची मित्रांनो, आपल्या डाव्या साईडनी लेफ्ट साईडनी समजा आरामात टू व्हीलर निघून गेलं पाहिजे पुढं. मोटरसायकल बघा, आता मी एवढं अंतर सोडून चालवतो मित्रांनो गाडी. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये छोटं वाटतं अंतर, पण मी फार ज्यावेळेस तुम्हाला आता मला एका दिवशी असं कसं कसं समजवण्यासाठी काय करावं लागेल की सोबत कोणाला घ्यायला लागेल काहीतरी, म्हणजे नाही का दुरून एक, पण ते पण नाही जमणार.
तर म्हटलं एक जण आल्या होत्या मॅडम मला भेटायला, ज्या शेतीकडे पी एच डी करतायत. तर त्या त्या मॅडमच्या उंच होत्या, मस्त उंच होत्या आणि असे मोठे छान डोळे होते.
मी शक्यतो होता होईल तेवढं मित्रांनो कॅमेऱ्यातच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय.
त्या डोळ्याभोवती इतके डार्क सर्कल, इतके डार्क सर्कल की ज्याचं नाव ते कोण काळजी घेणार?
थोडंसं समजून घ्या मला मला काय सांगायचं ते. थोडंसं आपल्या डाव्या साईडला जर तुम्ही टू व्हीलर जाण्या इतकं अंतर सोडाल आणि उजव्या साईडला फोर व्हीलर आणि आपली म्हणजे दोन लाईन आहेत ना, तर फोर व्हीलर आणि आपली फोर व्हीलर समजा दोघांच्या मधलं अंतर कमीत कमी दोन फूट दीड फूट ठेवलं तरी चालेल. दोन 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 दीड फूट म्हणजे फक्त बॉडीचं नाही आहे, तर साईड मिररचं असं मित्रांनो. आपण काय करतो, एक फूट अंतर सोडतो म्हणजे मिरर टू मिरर चालवतो गाडी, तर तसं नाही करायचं कधीच. होतं काय मित्रांनो, या थोडंसं छोट्याशा छोट्याशा चुकी. आता हे बघा, आपल्या पुढं जे इलेक्ट्रिक गाडी गेली आहे ना, त्या भाऊंनी छोटीशी चूक केली. आता माझ्या पाठीमागेच ते होते. आणि असं काय फरक काय पडणार आहे की आपण एक गाडी जर ओव्हरटेक करून पुढे जातोय तर तुम्ही उलट इथं फसले जाता मित्रांनो. कसं काय होतं माहिती आहे का मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही अशा ठिकाणी जाता, आता माझ्या पुढे रिक्षा होती म्हणून या भाऊंना परत इथं येता आलं नसतं, माझ्या पुढे जर फोर व्हीलरच असते तर त्याचं फेसिंग तर एकदम म्हणजे गाडीला गाडी जर त्यांनी जर बरोबर लावली तर यांना राईट साईडला घ्यायला तकलीफ होते. आणि अशा सिच्युएशनमध्ये जर गाडीला गाडी जर टच झाली तर चूक कोणाची समजायची मित्रांनो. तर ह्या छोट्याशा छोट्याशा गोष्टी असतात, आपण घरातून निघतानाच्या गोष्टींचा विचार करून गाडी चालवायला बाहेर पडायचं. कसं आहे, नंतर झगडत बसण्यापेक्षा मग तो टाईम आपला काही फा वेस्टेज जाणार नाही आहे का, तर त्याच्यासाठी तो झगडत बसण्याचा टाईम वेस्टेज जाऊ नये याच्यासाठी थोडंसं अंतर ठेवून पुढं गाडी चालवायला शिका. मी मग म्हणतो की सगळ्यात मोठा ड्रायव्हिंगचा नियम आहे मित्रांनो, जर आपण गाडी चालवत असताना आपल्यावरती भरोसा ठेवून जो माणूस गाडीमध्ये बसतो त्या माणसाचा जीव जर जीव खालीवरी होत नसेल तर आपण गाडी व्यवस्थित चालवतो मित्रांनो, नाहीतर आपण गाडी व्यवस्थित चालवत नाही, आपलं ड्रायव्हिंग तिथंच फेल होतं. या गोष्टी आपण लगेच ओळखून जायचं मित्रांनो. आणि कधीही गाडी चालवताना थोडंसं अंतर ठेवून गाडी चालवा मित्रांनो. मी आता जास्त बोलत नाही बसत, तुम्ही ड्रायव्हिंग बघा आणि तुम्हीच ठरवा की मी गाडी चुकीची चालवली की बरोबर चालवली.
ती म्हणते, रुची तुझी फार मोठी भक्त आहे प्रीती. म्हटलं मी काय केलं? तर म्हणे तिला डिसिजन घेता येत नव्हतं की नोकरी करायची का एम एस एम बी ए की काय करायचं ते करायचं. म्हणे तू सांगितलंस म्हणून तिला कळलं की करून बघावं ना, की काय तुम्ही जे शिकलाय ते अप्लाय करून बघावं. मग तुमचा एक्झॅक्ट तुम्हाला एक्झॅक्ट म्हणजे हंड्रेड पर्सेंट नाही म्हणता येणार, पण एक डायरेक्शन मिळते की तुम्हाला काय करायचंय पुढे, काय आवडतं. ते उगाच नाही तर पुन्हा जशी डिग्री केली तशीच पोस्ट हे पण होणार ग्रॅज्युएशन. तर तिला ते फार पटलं म्हणे, तेच तिला म्हणायचं होतं, पण तिचं कोणी ऐकतच नव्हतं. म्हणे की शिक्षण चालू आहे तर होऊन जाऊ दे. म्हटलं आजकाल असं काहीही नसतं की थोड्या दिवसांनी तुम्ही शिकू शकत नाही किंवा हे ते. तुम्ही काय बंद केलं? नाही, चालू आहे.
या ठिकाणी मित्रांनो मी आरामात लेफ्ट साईडला, माझ्या जागी जर दुसरं कोणी असतं तर लेफ्ट साईडला गाडी घेतली असती आणि या गाडीच्या पुढे जाऊन या गाडीला ओव्हरटेक करून पुढे गेला असता. पण शक्यतो मी अशा ठिकाणी गाडी ओव्हरटेक करायचं टाळतो मित्रांनो. आता इथं पहा, इथं थोडीशी जागा जास्त आहे. मला लेफ्ट साईडला जर जागा भेटत असेल तरच मी गाडी पुढे घेतो, नसतं गाडी पुढे घेत नाही आहे. आता याच्यानंतर बघा, आता होतं काय माहिती आहे का, आता त्या यांनी बरोबर पुढे घेतली गाडी. आता लेफ्ट साईडला मी अंतर सोडतोय म्हणून राईट साईडला त्यांना ओव्हरटेक नाही करता आलं. शक्यतो हे हेच गोष्टी होतात ज्यावेळेस आपण गाडीमध्ये अंतर नाही ठेवत, राईट साईडला अंतर नाही ठेवत ना, त्यावेळी मग असं होतं की आपण अडकले जातो पाठीमागं. जसं की या गाडीमध्ये आता बघा, आपल्या समोर एक गाडी होती, ती गाडी पाठीमागे अडकली आणि आपण पुढे निघून आलो.
या लेफ्टला काढून घ्या. मित्रांनो, अशा ठिकाणी बघा, आता आपल्या लेफ्ट साईडला रिक्षावाले गेलेत, तेवढं अंतर आपण ठेवलं आहे, पण एवढं अंतर नाही ठेवायचं.
मुलीने ह्यावर्षी चांगली गाडी घेतली होती.
यानं होतं काय, कधी कधी आल्टोवाले हे ते त्या साईडनं जातात.
रिटायरमेंट आहे ना तो.
तर आता थोडंसं कमी केलं मी अंतर.
तर अ, त्यांनी ऑटोची लेन्थ मोजली आणि आपल्या गाडीची लेन्थ मोजली.
आणि बघा, म्हणजे जास्त टू व्हीलरवाले आरामात जातात, एवढं अंतर मी लेफ्ट साईडला ठेवलं आहे.
आणि अ, तो म्हणतो की मला एक अंदाज असं इमॅजिन ना, पासष्ट नंतर तुम्ही गाडी चालवायला या याने चालवायला लागला.
आणि राईट साईडला बघा, हे रिक्षावाले भाऊंनी म्हणजे एकदम कट टू कट ते ओव्हरटेक करतायत. असं कधीही करायचं नाही आहे. तुमच्या राईट साईडला आणि लेफ्ट साईडला दोन्ही साईडला जर गाड्या असतील तर चूक ही तुमची असते सर्वस्वी.
तुम्हाला गाडी जाते की नाही आपली हे जे आपल्या अंदाज पाहिजे. तर ऑटो जातोय ना, माझी गाडी जाते असं म्हणे.
त्याच्यामुळं होता होईल तेवढं अंतर भरपूर ठेवायला शिका. थोडंसं अंतर एक दोन गाड्या पुढं गेल्या तर काय फरक पडत नाही आहे, आणि ट्रॅफिकमध्ये तर अजिबात फरक पडत नाही आहे.
अ? It's called
कधी कोणती लाईन पुढं जाईल आपण कधीही कन्फर्म सांगू शक शकत नाही.
त्या समोरच्या गाडीला बघून सुद्धा आपल्याला एक अंदाज आला पाहिजे की आपली गाडी बसते की नाही बसते. तर बघ ना, एक एक ची गाडी बसण्याएवढी जागा आहे. माहिती अमोघ शिकला की नाही, तेव्हा तर नाही चालवायचा, अमोघही नाही चालवायचा आणि गौरी पण नाही चालवायचा. पण हे दोघंही चालवतात की नाही कोणाला. कोण करेंगे?
लेफ्ट साईडला बघा किती अंतर आहे, तरी पण मी गाडीला गा ओव्हरटेक करत नाही आहे. कशामुळं माहिती आहे का? तर आपण जर समजा पूर्ण लेफ्ट साईडला जर गाडी घेतली तर हे राईट साईडला येणारे लोक आहेत, त्यांना पण आपल्यामुळं त्रास होतो आणि आपल्याला त्याच्यामुळं समोर जायला त्रास होतो. का तर जो राईट साईडने आपल्यासमोर येतो तो माणूस आपल्याला लेफ्ट साईडला एकदा त्याच्या गाडीचा बोनट किंवा ते त्याची गाडी अर्ध्याच्या आसपास पुढं गेली, पास झाली की तो आपला कधीही विचार करत नाही आहे. तशा सिच्युएशनमध्ये मध्ये आपण अडकून पडतो आणि त्याच्यामुळं कधीही लेफ्ट साईडला ज्यावेळेस एंट्री करणारे लोक असतील, त्यांचं जर फ्रंट फेस जर पुढं असेल तर त्यांना पहिलं प्राधान्य द्या, त्यांना पुढं जाऊ द्या आणि हळूहळू आपली गाडी त्याच्यानंतर पुढं घ्यायला शिका मित्रांनो.
करतायत ना
त्यांनं पण आपल्याला ड्रायव्हिंगमध्ये फार मदत होते.
तू मला तुझा रेझ्युमे
मित्रांनो, कधी पण काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस असं इंडिकेटर ही देतं देतात एखादे, तर त्या टायमाला आपण त्यांना जागा द्यायची आहे.
तिला सांगितलं प्रिपेअर्ड रेझ्युमे हा सहज माहीत नाही का आपण विचारलं मी त्यांना कुठे जाणार आपण सांगतो आणि मग तुम्ही कसं काय आधीच मॅडम, माझ्या
कधी पण त्यांना जाण्यासाठी पहिलं प्राधान्य द्यायचं आहे. इंडिकेटर दिलं तर त्यांना जाऊ द्या त्या साईडला, का तर ते शेवटी त्या साईडला जाण्यासाठी एक्झॅक्ट त्याच साईडला जायचं म्हणून त्यांनी इंडिकेटर दिलेलं असतं आणि त्यांना जर अडवलं गेलं तर त्यांच्यामुळं आपल्या आपल्यामुळं पाठीमागे आणि त्यांच्या पाठीमागे असं दोन लाईन्स अडल्या जातात.
म्हणून म्हणे मी मला म्हणजे एका रिक्षात गाडी चालवणार.
आणि जर त्यांना पहिलं अगोदर जर थोडंसं फ्री केलं तर ते थोडंसं फास्ट त्या साईडला जातील. आणि हे पहा, आता मी पूर्ण लेफ्ट साईडच आज पूर्ण लेफ्ट साईडलेच गाडी चालवतोय, राईट साईडला घेणार नाही आहे, का तर रस्ता मला माहिती आहे राईट साईडला स्लो होतो.
हो. It's not bad
आणि मला असा व्हिडिओ पण बनवायचा होता की लेफ्ट साईडला आपण गाडी कशी चालवली पाहिजे, तर त्या सिच्युएशनमध्ये आपण काय करायचं याच्याबद्दलच मी आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार होतो तुमच्याशी मित्रांनो.
because it's not only uh, the petrol, but it's a battery. So it's not that greatly खूप फरक पडतो असं नाही बाबा.
तर होता होईल तेवढं मी सांगतो ना.
माझं न पाच रुपये झालं तर नंतर पाच हजार असा फरक नसतो.
आता टू व्हीलर बघा किती आरामात माझ्या लेफ्ट साईड लेफ्ट साईडनी ओव्हरटेक करते मला. तर कधीही ट्रॅफिकमध्ये ओ गाडी चालवत असताना टू व्हीलर आपल्या गाडीच्या पाठीमागं अडकतील असं कधीही गाडी चालवू नका, त्यांना आपल्यालाच त्रास होतो.
पाचचे सहा होते, साडेसहा होते.
आणि टू व्हीलरवाले तुम्हाला तर माहिती आहे पाठीमागं बंपरला पण कधी कधी टच करतात, तर त्याच्यामध्ये आपलंच नुकसान होतं. तर ते जर नुकसान टाळायचं असेल तर टू व्हीलरवाल्यांना एक लेन छोटीशी सोडून द्या त्यांच्यासाठी आणि नंतर गाडी ड्रायव्हिंग करा. आता बघा इथं मी त्यांना बरोबर लेफ्ट साईडने ओव्हरटेक करू शकतोय, पण मी थोडंसं थांबून का केलं तर हे दोन गाड्या त्यांना जाण्यासाठीचं त्यांच्याकडं पण कधी पण आपल्याला थोडंसं लेफ्ट राईट घ्यायचं तर आपल्याला पाठीमागचं मिररमध्ये कन्फर्म करायचं आहे की आपल्या पाठीमागं कोणाची गाडी तर नाही आहे ना, आपल्याला कोणी ओव्हरटेक तर करत नाही आहे ना. जेव्हा पण तुम्हाला थोडासा पण तुमचा स्टेअरिंगचा स्टेअरिंगचा आय आपण काय म्हणतो अँगल किंवा स्टेअरिंगची पोझिशन बदलायची तुम्हाला. समजा स्टेअरिंग थोडंसं लेफ्ट राईट करायचं आहे, तर जेव्हा तुम्हाला लेफ्टला स्टेअरिंग घ्यायचं आहे त्यावेळी तुम्ही लेफ्टच्या मिररमध्ये बघा. आणि असं नाही आहे की भरपूर वेळ बघायचं, आपल्याला एक काही सेकंदाच्या भागामध्ये असं बघून आपल्याला ओव्हरटेक करायचं किंवा लेफ्ट साईडला गाडी घ्यायची, राईटला घ्यायची त्यावेळेस आपल्याला तेच करायचं आहे, राईटच्या मिररमध्ये बघायचं. पहिलं कधीही आपण ज्यावेळेस ठरवतो ना की आपल्याला लेफ्टला किंवा राईटला जायचं आहे, तर त्यावेळी आपल्याला राईटच्या मिररमध्ये किंवा लेफ्टच्या मिररमध्ये ज्या साईडला आपल्याला वळायचं आहे त्या साईडला आपल्याला अगोदर कन्फर्म करायचं आहे की आपल्या जवळपास कोणाची गाडी नाही आहे ना. जर गाडी नसेल तर त्या साईडला गाडी थोडीशी, आणि गाडीचे आपलं जे स्टेअरिंग असतं ना त्याचं मुवमेंट मित्रांनो शक्यतो आपण जे गा गाडीचं स्टेअरिंग फिरवतो ना तर ते स्टेअरिंग फिरवत असताना कधीही एक काळजी घ्यायची आहे की आपली स्टेअरिंग पूर्ण म्हणजे आपण डायरेक्ट म्हणतो ना की एक चाळीस अंश पन्नास अंश एवढी न घेता पहिलं दहा पा दहा अंश पंधरा अंश वीस अंश अशा हळूहळू हळूहळू स्टेअरिंग फिरवा आणि त्याच्यानंतरच पाच दहा पंधरा वीस नाही का तेवढ्या अंशांमध्ये स्टेअरिंगचं राऊंड करा स्टेअरिंगला आणि त्याच्यानंतरच वळण्याचा प्रयत्न करा.
तर हा तो सुंदर एक जण आहे म्हणे, तो अ, बिबट्यांवर पीएच डी केली. तो जंगलातच राहतो. मग मग तो आला होता म्हणे. मग त्याला फोटोग्राफीची कशी आवड लागली, मग तो फोटोग्राफर कसा झाला, ते ते सगळं सांगितलं.
मित्रांनो, मी फर्स्ट एक मॅ मॅपचा एक मॅ हे टाकलेलं आहे थोडासा व्हिडिओ आहे आणि शेवटचा एक आहे, तर याच्यामध्ये मी टायमिंग किती वाचवू शकलो आजच्या ट्रिपमध्ये तर ते मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तर ते पण तुम्ही पाहू शकता मित्रांनो आणि मला सांगू शकता की आपण किती टाईम वाचवला आहे ते.
त्या जणांनी सांगितलं की कोलकात्याहून एक जण आल्या होत्या आणि त्या एक त्या एक स्पेसिफिक प्रकारचं New.
Thank you for watching आणि मित्रांनो सबस्क्राईब करा आणि लाईक करा मला.